नमस्कार, मी प्रज्ञा भगत, आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण दहावीत उत्तीर्ण झालेल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या यशोगाथेसह पाहणार आहोत इतरही ठळक घडामोडी. नुकताच महाराष्ट्र राज्य बोर्डाचा शालांत परीक्षेचा निकाल लागलाय. सर्वप्रथम Aapla Awaj परिवारातर्फे तालुक्यातील सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत उत्तीर्ण विद्यार्थ्यांची यशोगाथा. सुरुवातीची बातमी आहे उंब्रज नंबर एक येथील श्री महालक्ष्मी विद्यालयाची. पुणे जिल्हा शिक्षण मंडळ संचालित श्री महालक्ष्मी विद्यालयाने दहावीच्या परीक्षेत शंभर टक्के निकाल लावून सुवर्ण यश संपादन केलंय. एकूण सत्त्याण्णव विद्यार्थ्यांपैकी छत्तीस विद्यार्थी विशेष प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण झाले, तर द्वितीय श्रेणीत सोळा आणि पाच श्रेणीत नऊ विद्यार्थ्यांनी उत्तीर्णांच्या यादीत आपलं नाव झळकवलंय. विद्यालयात शहाण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळून प्रथम आलेली अश्विनी आनंदा नागरे ही शेतमजुराची मुलगी आहे. तिच्या या यशाने शेतावर मजुरी करून पोटाची खळगी भरणाऱ्या तिच्या पालकाचा आनंद गगनात मावेनासा झालाय. आपल्या यशाबद्दल अश्विनी काय म्हणाली पाहूयात.
नमस्कार, मी नागरे अश्विनी आनंदा. मी उंब्रज येथील श्री महालक्ष्मी विद्यालय या शाळेत शिकत होते. इयत्ता दहावीची परीक्षा मी दोन हजार सोळा सतरा या शैक्षणिक वर्षात दिली आहे. माझे मूळ गाव हे संगमनेर तालुक्यातील साकूर मांडवे आहे. तर माझे आईवडील हे शेतीच करतात. त्यांनी मोलमजुरी करून मला शिकवलं आहे आणि मला दहावीच्या परीक्षेत शहाण्णव पॉईंट चाळीस इतके टक्के मिळालेले आहेत. हे सर्व श्रेय माझ्या शाळेला, माझ्या आईवडिलांना. शाळेत माझा पहिला क्रमांक आला आहे आणि हे सगळं शाळा, माझ्या आईवडील आणि मी केलेला अभ्यास यामुळे शक्य झाले आहे. आणि प्रयत्न केले तर आपण काहीही प्राप्त करू शकतो. आणि दहावीचा अभ्यास करण्यासाठी मी आधीपासूनच, दहावीचं वर्ष जेव्हापासून सुरू झाले तेव्हापासूनच अभ्यासाला तयारी केली होती. प्रत्येक परीक्षा झाल्यानंतर त्याचे पेपर्स वगैरे सगळे मी म्हणजे त्याचे आन्सर सगळे पाठ करून ठेवले होते. त्यामुळे मग मला नंतर काही जास्त त्रा अभ्यासाचा त्रास झाला नाही पेपरच्या वेळेस. माझ्या आईवडिलांनी मोलमजुरी करून मला शिकवलं आणि त्यांचे याच्यामागे खूप कष्ट आहेत. ते स्वतः खूप कष्ट करायचे, पण शाळेत पैसे वगैरे भरण्यासाठी ते कधीच मागे पडले नाहीत. त्यांना असं वा वाटायचं की माझ्या मुलीला काहीच कमी पडू देऊ नयेत आणि हे सगळं शक्य झालं ते माझ्या आईवडिलांमुळे.
नमस्कार, माझं नाव आनंदा सखाराम नागरे. मी राहणार साकूर मांडव्याजवळ योरगाव पठार म्हणून गाव आहे. मला आज नऊ वर्ष झाले उंब्रज गावामध्ये येऊन. मी असाच मोलमजुरी करून पोट भरतो. मला एक मुलगा एक मुलगी आहे. मुलाचं नाव ऋषिकेश आनंदा नागरे, मुलीचं नाव अश्विनी आनंदा नागरे. ते मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस ही मुलगी दुसरीला होती आणि मुलगा चौथीला आणला होता.
तर ज्यावेळेस आलो त्यावेळेस माझी परिस्थिती फार बिकट होती. तर मी असं रोजाराजी करायचो. एक वेळेस घरात तेल नाही व एक वेळेस बाजार नाही. तर अशा वेळेमध्ये मी भरपूर त्रास सहन करून बुवा एक ध्येय ठेवलं का आपण गाव सोडल्यानंतर काहीतरी बुवा आपल्या मुलांनी करावा, करून दाखवा. आणि आपण गावाला गेल्यानंतर आपल्या मुलांनी काय केलं बुवा बाहेरच्या गावात जाऊन, हे गावाला दाखवून देण्यासाठी मी भरपूर प्रयत्न केले त्यांच्यासाठी. तर माझं असं एक ध्येय होतं का बुवा मुलांना मी बाहेरगावी जाईन, मोलमजुरी करून भरपूर शिकवील. ते ध्येय आज माझ्या मते पूर्ण झालेलं आहे. माझा मुलगा, त्याची दहावी झाली दोन वर्षापूर्वी, त्याला बी ब्याऐंशी टक्के पॉईंट साठ मार्क होते. त्याला बी दहावीनंतर मी डिप्लोम्याला टाकला, अवसरीला नंबर लागला त्याच्याला सरकारी कॉलेजला. आता त्याचं दुसरं वर्ष झाले, आता तिसऱ्या वर्षाला येतो. आणि मुलींना यावर्षी दहावीची पेपर दिले, तिला बी चांगले मार्क पडले. मार्क पडले म्हणजे तिला मी सांगितलं होतं असं ध्येय ठेवायचं, मी कॅलेंडरवर लिहून ठेवलं होतं ज्यावेळेस परीक्षा चालू झाली, शहाण्णव टक्के मार्क हे पडलेच पाहिजे तुला, आणि ते पडतील याची मला गॅरंटी होती आणि ते तिना पाडलेच. याच्यामध्ये मला खूप अभिमान आहे. पण यापुढे मी तिला काहीच कमी पडून देणार नाही. ती जे म्हणन ते, तिला काय करायचं, कुठं शिकायचं, ब कुठं तिचं काय ध्येय आहे ते पूर्ण करण्याची माझ्यामध्ये क्षमता आहे. मी अजून का होईना चार दोन वर्ष का होईना उंब्रज गावामध्ये राहील. तसं उंब्रज गावाने माझ्यावरती भरपूर प्रेम केलेलं झालं लोकांनी.
उंब्रज गावामध्ये ना माझ्या पतींनी रातचरीचं काम केलं, मोलमजुरी केली, मुलांना शाळा शिकवली. मला याचा अभिमान आहे. मोलमजुरी खायला नसलं तरी चालेल, पण मुलांना शिकवायचं बोलले. आणि असेच आम्हाला वाटतं का मुलं आमचे शिकावा, हुशार व्हावा. उंब्रज गावामध्ये आम्हाला लय अभिमान आहे आमचे मुलं शिकले तर. आपशा आठव येते मागची मुलं कशी शिकवले, काय केले दहावीपर्यंत. हेच अभिमान वाटतो का मोरं मुलं शिकावं आमच्यावाले चांगले, आमचं नाव कमावा या उंब्रज गावामध्ये. कसे काय शिकवले, पैसे नसं जवळ, रोज कामाला जायचं, घरात नसलं काय तरी चालन, पण मुलं शिकवायचे. हेच मा माझ्या बाळा बाईने अभ्यास करावा, याच्यातच अभिमान होता आम्हाला. का असेच मो शिकावा मोरं, असे शिकत चालावं, काही त्यांची इच्छा आम्ही सगळी पुरी करू.
ही अश्विनी ही गरीब कुटुंबातली मुलगी पोट भरायला आलेली आमच्या गावामध्ये. हिने ख हिचं यश खरं खरंच अभिमानास्पद व कौतुकास्पद आहे. आम्हाला याचा अभिमान आहे. या मुलीने खरंच तिच्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज चीज केलं. मला याचा अभिमान आहे. आमच्या शा शाळेचं गावाचं नाव मोठं केलं, यातही आम्हाला अभिमा अभिमान आहे. हिच्या शिक्षणाला जर कधी काही कमी पडलं तर आम्ही आमच्या परीने खूप मदत करू आणि आमची तयारी आहे तिच्या शिक्षणासाठी.
चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुणांसह द्वितीय आलेल्या प्रतीक गायकवाडचे वडील व्यवसायाने नाभिक आहेत. तुटपुंजा उत्पन्नावर कुटुंब चालवणाऱ्या संजय गायकवाड यांचा मुलगा प्रतीक काय म्हणाला पाहूयात.
माझं नाव गायकवाड प्रतीक संजय. मी श्री महालक्ष्मी विद्यालय उंब्रज या ठिकाणी इयत्ता दहावीचं शिक्षण घेत होतो. मला इयत्ता दहावीमध्ये चौऱ्याण्णव पॉईंट वीस गुण मिळालेले आहेत आणि मी आमच्या शाळेमध्ये दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो आहे. मला पुढे आयुष्यामध्ये फार मोठं नाव करायचं आहे, त्यामुळे मी अकरावी बारावी करून पुढे माझं करिअर घडवणार आहे. मला माझ्या आईवडिलांनी फार साथ दिली, त्यांनी मला माझं ध्येय गाठण्यासाठी मला त्यांनी खूप मदत केली. त्याचप्रमाणे माझ्या दोन्ही दिद्या, त्याचप्रमाणे काकू काका, शाळेतले सर्व शिक्षक यांनी मला फार मार्गदर्शन केलं. मला आयुष्यात एल एल बी करायचे, त्याचप्रमाणे एक छंद म्हणून ॲनिमेशनकडे जाण्याची माझी इच्छा आहे. मला चित्रकलेची आवड आहे, त्याचप्रमाणे वाचनाची देखील आवड आहे. थोरा मोठ्यांचं जे काही वेचक लिखाण आहे त्यांचं ते वाचण्यास आवडतं. त्याचप्रमाणे अशा मनोरंजक ज्या कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, ते वाचण्या देखील आवड आहे. देवाची देखील आवड आहे, देव मी मानतो, त्यामुळे देवाचं करतो मी. त्याचप्रमाणे माझे आजोबा देखील मला फार साथ द्यायचे, तर त्यांचीसुद्धा इच्छा होती की मी, त्यांनी पण फार साथ दिली. माझे दोन्ही चुलते पण होते, आजोबासुद्धा होते, हे त्यांनी देखील मला साथ दिली. त्याचप्रमाणे माझ्या कुटुंबियांनी पण मला ख फार मदत केली, त्यांचे मी आभार मानतो. शिक्षक देखील मला फार मदत करतात, मी जेव्हा जाईन त्यांच्याकडे मार्गदर्शन करतात ते मला. मी कधीही गेलो तर त्यांनी मला नाराज नाही केलं, सगळं सांगितलं त्यांनी. आईवडील म्हणजे माझ्या आयुष्यातले हिरे आहेत, त्यांनी पण म्हणजे मला खूप मदत केली, त्यांनी चांगले संस्कार केले, त्याच्यामुळे मी हे ध्येय म्हणजे गाठू शकलो आज. मला मराठीला ब्याण्णव मार्क आहेत, त्याचप्रमाणे हिंदीला शहाऐंशी, इंग्लिशला पण शहाऐंशी आहेत, विज्ञानला मला नव्वद आहेत, गणिताला ब्याण्णव आहेत आणि समाजशास्त्र विषयाला शहाण्णव मार्क आहेत. एकंदरीत पाहता मला शहाण्णव मार्क म्हणजे त्यात मला आवड आहे म्हणून मला पडले असं मला वाटतं. इतिहास हा विषय म्हणजे जे आपल्याला म्हणजे जुने जे लोक होते त्यांनी आपल्याला दिलेला वारसा त्यातून कळून येतो, त्यामुळं इतिहास हा विषय मला फार आवडतो. त्याचप्रमाणे आपली पृथ्वी म्हणजे तिचे उपग्रह वगैरे, त्यामुळे भूगोल विषय आवडतो. तसेच आपल्याला सगळी भौगोलिक परिस्थिती जाणता येते भूगोलामुळे, त्यामुळे इतिहास आणि भूगोल असा समाजशास्त्र विषय मला फार आवडतो.
मला फार आनंद होतो मला की त्यांनी आम्ही जे संस्कार केले त्याच्यावर त्याचंच हे फळ आहे. आम्ही त्याच्यावर काही लादत नाही, पण त्याचा छंद जोपासून त्याने त्याला जे आवडतं ते त्याने करावं.
मुलाला जे जे चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के हे जे मार्क मिळाले हे अतिशय आमच्या दृष्टीने जे अपेक्षा नसताना सुद्धा भरपूर मार्क मिळालेले आहेत. त्यांनी अतिशय जिद्दीने आणि चिकाटीने प्रयत्न केलेले आहेत. त्याला आम्ही वेळोवेळी मदत केली दोघांनी पण, त्याच्यावर संस्कार केले आम्ही. त्या संस्काराचा परिणाम आज आज आम्हाला दिसून येतो आहे. माझी पण परिस्थिती थोडी नाजूकच आहे, पण तरी पण त्याला आम्ही शिकवायचा प्रयत्न करू. त्याच्यावर काय आम्ही इच्छा अशी दडपण धरणार नाही की तू हेच करायला पाहिजे तेच करायला पाहिजे. त्याची जे छंद असेल त्यानुसार तो आपला पुढील वाटचाल करेल. ह्या मार्क आम्ही पूर्णपूर्ण समाधानी आहोत. आम्ही आम्हाला जेवढी अपेक्षा त्याच्यापेक्षा आणि जास्त पटीने मार्क चांगली पाडलेली. त्याला घरचा फक्त घरचा वैयक्तिक तो अभ्यास करायचा, शाळेतसुद्धा शिक्षक जेवढे शिकवतील ह्या दोनच गोष्टी त्याने आज एवढे वेळ संपादन केलेले. त्याला असे कुठले क्लासेस वगैरे आम्ही काही लावलेले नाही. त्याला स्वतः मी वैयक्तिक बोललो, मग तुला क्लास लावायचे नाही, तो म्हटला मला अजिबात क्लास लावायचा नाही. त्यांनी स्वतःच्या जिद्दीवर आणि शाळेच्या जिद्दीवर त्यांनी एवढे वेळ संपादन केलेले, त्याला मी अतिशय समाधानी आहे.
आमच्या गावाला मळगंगा आणि महालक्ष्मीचा वारसा लाभलेला आहे. महालक्ष्मीच नावाने जे महाविद्यालय आहे ते आमच्या तालुक्यामध्ये भूषणाव आहे. त्याचा आमचा प्रतीक गा गायकवाड याला चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के मार्क मिळाली, त्याचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. त्याच्या जी जिद्दी चिकाटीने आणि घर घरचे जे त्याला संस्कार मिळाले त्या आईवडिलांचे मी अभिनंदन करतो. टी व्ही चॅनेलवाली कोणती सैराटची आर्ची, तिचा वारंवार उल्लेख करून तिला प्रसिद्धी देतात. पण आमच्या सर्वसामान्यांची मुलं ग्रामीण भागातली एवढा अभ्यास करून एवढे गुण मिळवतात. सहासष्ट टक्केवाल्याचे सारखं गुण फिरवले जातात चॅनलला, पण आमचा मुलगा चौऱ्याण्णव टक्के मार्क मिळून सुद्धा कोणते चॅनलवाले त्याची दखल घेत नाहीत. ती दखल घेण्यासाठी आमचे आपला आवाजचे वाणी साहेब इथं आले आणि त्यांनी ती ग्रामीण भागातली दखल घेतली. त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि असेच इथून पुढे त्यांनी आम्हाला मदत करावी ही अपेक्षा बाळगतो.
हा माझा भाऊ प्रतीक संजय गायकवाड, ह्याला दहावीला चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के मिळाले. ही माझी बहीण, हिला दहावीला एकोणनव्वद टक्के पडले आणि मी मला दहावीला शहाऐंशी टक्के पडले. आम्ही तिघं भावंड. आज माझ्या भावानी चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के मिळवले, याचा मला खूप अभिमान आहे. असंच त्यांनी उत्तुंग यश इथून पुढेही मिळवत राहावे असे अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. त्याला जो छंद आहे त्याच्यात त्यांनी जावं.
श्री महालक्ष्मी आणि श्री मळगंगा मातेच्या चरणाने पावन झालेल्या या उंब्रज गावात आम्ही जन्माला आलो याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आणि आज माझ्या भावाने चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस गुण टक्के मिळवून जे उत्तुंग यश प्राप्त केले त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर त्यांनी हे यश संपादन केले. काहीही घरची परिस्थिती नसताना त्यांनी जे यश संपादन केले, कसलीही अडचण आली तरी सगळ्या शिक्षकांनी त्याला घरच्यांनी सपोर्ट केला, याबद्दल सगळ्यांचे आभार मानते मी. आणि त्यांनी असंच इथून पुढं यश संपादन करावं अशी माझी इच्छा आहे आणि त्याच्या भावी वाटचालीस माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.
व्यवसायाने लोहार असलेल्या प्रकाश राऊत यांची मुलगी वैशाली हिने ब्याण्णव टक्के गुण मिळवून तिसरा क्रमांक पटकावलाय. पाहुयात वैशाली काय म्हणाली.
नमस्कार, मी वैशाली प्रकाश राऊत. मी उंब्रज गावात राहते. मी श्री महालक्ष्मी विद्यालय उंब्रज नंबर एक या शाळेत इयत्ता दहावीपर्यंतचं शिक्षण घेतलं. इयत्ता दहावीमध्ये माझा तिसरा क्रमांक आला.
किती
मला ब्याण्णव पर्सेंटेज पडले.
कोणाला श्रेय देशील?
माझ्या यशाचं श्रेय मी शिक्षकांना, माझ्या आईवडिलांना देते. आईवडिलांनी दिन दिवस रात्र मेहनत करून मला शिकवले. माझं माझ्यासाठी त्यांना त्यांची काही पण करायची तयारी आहे. ते काहीही करू शकतात माझ्यासाठी आणि मी पण त्यांच्या त्यांच्यासाठी जिद्दीने अभ्यास करायला तयार आहे. त्यांची इच्छा पूर्ण करणार मी. माझ्या लाईफमध्ये काहीतरी करून दाखवणारच. मला अकरावी बारावी सायन्स करून मेडिकल करून डॉक्टर व्हायचं आहे. माझे वडील लोहार काम करतात. आई पिठाची चक्की चालवते व उन्हाळ्यात कुरड्या पापड्या यांचा धंदाही करते. खूप मेहनत घेतात ते माझ्यासाठी.
दादा, तुमच्या मुलीचा उंब्रजच्या शाळेमध्ये तिसरा क्रमांक आलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
माझ्या मुलीचा तिसरा क्रमांक आल्यामुळं मला फार आनंद झालेला आहे. आणि आमचा व्यवसाय लोहारकाम असल्यामुळं तिला टाईमच देता नाही आला आम्हाला कधी. तिला काय शिकायचं असेल तेवढं शिकवायची आमची तयारी कष्ट करून. तिनं मग अभ्यास केल्यामुळं तिला भरपूर मार्क मिळाले. त्याच्यात शिक्षकांचा पण भ भरपूर वाटा आहे. आम्हाला तर नाही टाईम देता आला जास्त काही, शिक्षकांनी दिला आहे टाईम भरपूर.
मला तिचा खूप अभिमान आहे. आम्ही मी रात्रंदिवस कष्ट करून तिला शिकवण्याची माझी तयारी पण आहे आणि आत्ता पण तिच्यासाठी मी कष्टच करते. आमची गरिबाची मुलगी एवढे टक्के मार्क पाडून तिचा खरंच मला खूप अभिमान वाटतोय. आणि आमच्या मिस्टरांना इतका मा मध्ये इतके आजारी होते तरी त्यांच्या मागं धावपळ करत असताना सुद्धा तिने तिचा अभ्यासक्रम सोडला नाही. त्यातून ती चांगल्या मार्काने पासच होत गेली. पाचवीपासून तिने नव्वद टक्क्याच्या पुढंच मार्क पाडीत आलेली ती. आणि आमची परिस्थिती खूप हालाकीची आहे. आम्हाला काहीसुद्धा म्हणजे असं कष्ट केल्याशिवाय आम्हाला कोणाचा रुपयासुद्धा आम्हाला हे नाही. आम्ही जेवढे कष्ट करू तेवढ्यातच आम्ही आमचा उदरनिर्वाह भागवतोय आणि मुलांना शिक्षण देतोय. मला खूप अभिमान वाटतोय. ज्यावेळेस आमच्यावर प्रसंग आला त्यावेळेस आम्हाला तिने तिच्या कष्टाने मेहनतीने खूप अभ्यास केलाय.
आमच्या गावातली ही महालक्ष्मी विद्यालयातली ही एक एक मुली, ही एक गरिबाची मुलगी आज तिसरा क्रमांक कमवते आणि आज तिची कुठेही कुठं बातमी नाही, कुठेही तिची जाहिरात नाही. आणि पिक्चरमधल्या एका आर्चीची एक तिची जाहिरात सगळ्या चॅनल चालली, पण जुन्नर ह्या तालुक्यातली मुलगी असून सुद्धा तिचं कुठेही तिचं नाव उल्लेख नाही आहे. तीन मुलं आमच्या गावातून पहिल्या क्रमांकावर आलेली आहे. एक गरिबाची मुलगी आहे, आमची मैत्री आहे तिची, आणि ही मैत्रिणीची मुलगी एक ते कष्ट करून तिला शिकवतात.
ती कुरडायांचा उन्हाळ्यात धंदा करते आणि ते लोहाराचा धंदा करतात, चक्की चालवतात. त्या कष्टातून ते आज त्यांच्या श्रमातून तिला शिकवण्याचा प्रयत्न केलाय आणि तिने तिला यश मिळवून दिले. पण आज तिचं कुठंच नाव नाही, कुठंच काही नाही आणि हे कुठंतरी तिला काहीतरी पुढं मिळावा मानधन किंवा काही तिच्या शिक्षणाला कोणतरी एक सहकार्य करावा एवढी अपेक्षा करते. Aapla Awaj हा शेतकऱ्यांचा एक हे आहे आणि त्यांनी आज गरिबाच्या मुलीतून इथं त्यांची मुलाखत घेऊन आज तिचं अभिनंदन केलं. ही गरिबाची मुलगी आहे आणि अशा धंद्यातून त्यांनी शिकवलं.
मला खूप अभिमान आहे तुझा. भरपूर मार्क कमवले तू, चांगले मार्क कमवले, अशीच पुढं जात राहा.
आमच्या उंब्रज गावातील श्री महालक्ष्मी विद्यालयाचा निकाल हा शंभर टक्के लागलेला असून आम्हाला ग्रामस्थांना फार मोठा आनंद झालेला आहे. आणि उंब्रज महालक्ष्मी विद्यालयातील हे तीन विद्यार्थी अनुक्रमे एक, दोन, तीन ह्या क्रमांकाने पास झालेले आहेत. शहाण्णव, चौऱ्याण्णव आणि ब्याण्णव अशा टक्केवारी ते एक, दोन, तीन असे नंबर आलेले आहेत. यांच्या शिक्षणासाठी काही मदत लागली तर आम्ही गावचे ग्रामस्थ म्हणून आणि आर्थिक मदत लागली तर आमच्या संस्थेच्या काही संस्थेतर्फे आम्ही यांना मदत करण्यास कधीही कटिबद्ध आहोत.
आमची उमराची शाळा महालक्ष्मी विद्यालय हे एकोणीसशे साठपासून चालू आहे आणि आत्तापर्यंत जे रिझल्ट लागलेत हे सगळे शंभर टक्केच लागले आहेत. त्यामुळं आमच्या शाळेचा निकाल हा शंभर टक्केच लागतो. शाळेतले जे शिक्षक लोकही, सर लोकही शिकवण्यात एक नंबर आहेत.
नमस्कार, मी सुखदेव डोंगरे, मुख्याध्यापक, श्री महालक्ष्मी विद्यालय उंब्रज. यावर्षी एस एस सी मार्च दोन हजार सतराचा निकाल विद्यालयाचा शंभर टक्के लागलेला आहे आणि त्यामध्ये प्रथम तीन क्रमांकाचे जे विद्यार्थी आहेत, प्रथम क्रमांक जो आहे तो नागरे अश्विनी आनंदा, द्वितीय क्रमांक जो आहे तो गायकवाड प्रतीक संजय आणि तृतीय क्रमांक जो आहे तो राऊत वैशाली प्रकाश यांना अनुक्रमे शहाण्णव पॉईंट चाळीस, चौऱ्याण्णव पॉईंट वीस आणि ब्याण्णव टक्के गुण प्राप्त करून ते या परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने यशस्वी झालेले आहेत. याबद्दल ग्रामस्थांनी, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचं फोनद्वारे हार्दिक अभिनंदन केलेलं आहे आणि या यशामध्ये खऱ्या अर्थानं पुणे जिल्हा शिक्षण मंडळ जे आहे त्याचा सिंहाचा वाटा आहे की यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना संस्थेने ज्या राबवल्या जातात त्यामध्ये प्रामुख्याने आविष्कार गुणवर्धन असेल, गुणवत्ता वाढ वर्ग असेल, या संस्थेच्या योजना विद्यालयामध्ये यशस्वीरित्या राबवल्या जात आहेत आणि त्या खऱ्या अर्थानं या विद्यार्थ्यांचं यश आहे. त्याचबरोबर या ठिकाणच्या असणाऱ्या ग्रामस्थांचं सहकार्य यामुळे हे यश विद्यालय प्राप्त करून घेतलेलं आहे आणि यामध्ये जे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत ते खऱ्या अर्थानं त्यांचे प्रयत्न, त्यांचे कष्ट आणि नियोजनबद्ध अभ्यास यामुळे ते यशस्वी झालेले आहेत.